आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहरातील काँग्रेस भवन शेजारील मेडिकेअर ब्लड बँकेची बँक पुन्हा एकदा खळबळजनक घटना. लोकांनी रक्तदान शिबिरात दान केलेलं रक्त रस्त्यावर वाहत आहे. मेडिकेअर ब्लड बँक पासून ते सिद्धेश्वर मंदिरापर्यंत हे दूषित रक्त वाहत गेलंय. कदाचित यालाही अन्न औषध प्रशासनानं परवानगी दिली आहे का? म्हणूनच मेडिकेअर ब्लड बँकेचे अध्यक्ष मनोज शेरला, सचिव शशांक शेरला यांची पुन्हा बनवाबनवी करून किमान एक ट्रक भरून हजारो लिटर, लाखो लिटर पाण्यानं वाहत असलेले रक्त धुण्याचा प्रयत्न केला. मात्र ड्रेनेजमध्ये रक्त सांडण्याचा अधिकार कुठल्याही कायद्या कलमानुसार नसून एखादा चिकन मटन दुकानासमोर जसं रक्त सांडतं तसं जिवंत माणसांचं रक्त या मेडिकेअर ब्लड बँक समोर साचलं होतं. एवढंच नव्हे तर हे रक्त काँग्रेस भवनपासून सिद्धेश्वर मंदिरापर्यंत वाहत गेलं. याला जबाबदार कोण? प्लाझ्मा तस्करीची घटना काही ताजी असतानाच अन्न व औषध प्रशासनानं गोडसे यांनी वेगवेगळे कारण दाखवून सोलापूरच्या चौदा लाख जनतेची दिशाभूल केली होती. आता हे रक्त रस्त्यावर सांडण्याला नेमकी परवानगी कोणी दिली याकडे याच्याकडे लक्ष देणार सोलापूरकरचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस आयुक्त साहेब, अन्न औषध प्रशासन अधिकारी अरुण गोडसे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मनपाच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्यापैकी कुणीतरी लक्ष देणार का? अशा पद्धतीनं रस्त्यावर वाहत जाणाऱ्या रक्तामुळे अनेक रोगजंतू निर्माण होऊ शकतात. सध्या महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातलाय. मेडिकेअर ब्लड बँकेचे रक्त रस्त्यावर सांडलं जातं व रक्तातील प्लाझ्मा गुजरातला भाजी विक्री करण्याच्या टेम्पोमधून तस्करी केला जातो. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये असे अनेक ब्लड बँक आहेत ज्यांच्याकडून असं कृत्य होत असल्याचं दिवसेंदिवस दिसून येत आहे. अशा कृत्याला अन्न औषध प्रशासन पुणे विभाग व सोलापूर विभागाचे सहाय्यक आयुक्त हे सहकार्य करतायत. त्यामुळे सर्वप्रथम या दोन आयुक्तांना निलंबित केलं पाहिजे. जिल्हाधिकारी साहेब, पालकमंत्री साहेब, अन्न औषध प्रशासन मंत्री तसेच महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आता तर तुमचे डोळे उघडतील का? कारण देशभरामध्ये मटण बीफ विक्रीला बंदी बंदीच्या चर्चा सुरू असतात, मात्र इकडे जिवंत माणसांचं रक्त रस्त्यावर वाहत जाते. यामुळे प्रशासन झोपलाय का असा सवाल जनता करतेय. या दूषित रक्तामुळे सोलापूरच्या लोकांच्या जीवितास बरं वाईट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्हाधिकारी व पालकमंत्री साहेब, मध्यंतरी काही दिवसांपूर्वी प्लाझ्मा पकडून सोलापूरचे महापालिकेचे आरोग्य अधिकारी राखी माने यांनी धाडस दाखवलं होतं, पण त्यांच्यावरती शेकडो जणांचा दबाव आला. त्यामुळे आता या घटनेनंतर कारवाई करण्यासाठी कोण पुढे येणार?
अशी चर्चा जनतेतून होत आहे. मेडिकेअर ब्लड बँकेच्या समोरील ड्रेनेजमधून रक्त बाहेर येत्यावेळेस पत्रकार युनुस अत्तार, पत्रकार पुजारी व संबंधित सामाजिक कार्यकर्ते तिथं उपस्थित होते. त्यावेळेस दैनिक जय होचे पत्रकार विजयकुमार उघडे यांच्या निदर्शनास आल्यानं हे रस्त्यावर वाहत असलेलं रक्त सोलापूरकरांच्या निदर्शनास आलं. एकीकडे महाराष्ट्रात रस्त्या रस्त्यात घराघरात पाणीच पाणी आहे, सोलापुरात मात्र रक्ताचं पाणी वाहत आहे. मेडिकेअर ब्लड बँकेच्या माध्यमातून हजारो जणांनी रक्तदान केलं, मात्र त्यांच्या रक्ताचा असा वापर होत असेल तर किती मोठा रॅकेट शहरात आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. सोलापूरच्या दहा लाख लोकसंख्या असलेल्या शहराच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झालाय. वास्तविक रक्त संकलन केंद्रातून एच आय व्ही, कावीळ व खराब झालेला रक्त महानगरपालिकेच्या जैविक कचरा विभागाला द्यावयाचा असतो आणि तो बंधनकारक आहे. तो डिस्ट्रॉय करण्यासाठी महापालिकेची मोठी मशिनरी उपलब्ध आहे. बाहेर कुठेही टाकू शकत नाही किंवा ड्रेनेजमध्ये, गटारमध्ये सोडू शकत नाही. दूषित रक्त असल्या कारणानं शहराला संसर्गजन्य रोगाचा धोका असतो. काँग्रेस भवन, जिल्हा परिषद हा प्रचंड वर्दळीचा भाग आहे. काँग्रेस भवन रक्तवाह जिल्हा परिषद उपोषण गेटमार्गे सिद्धेश्वर कन्या प्रशालाकडे गेलेला आहे. अशा ब्लड बँकेवर महापालिका काय कारवाई करणार? अन्न औषध प्रशासन त्यांचा परवाना रद्द करणार का व संबंधित ब्लड बँकेच्या संचालकांवर गुन्हे दाखल करणार का, असे प्रश्न सोलापूरकर महानगरपालिकेचे आयुक्त ना विचारत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.